दोन दिवसापूर्वी अहिल्यानगर इथे झालेल्या महाराष्ट्र के केसरी स्पर्धेत मोठा वाद निर्माण झाला. ह्या वादा अ, शेवटच्या क्षणी जे वादाच्या भोवऱ्यात जे मल्ल, जे पैलवान होते ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर सविस्तर बातचीत अ, करून जाणून घेऊयात महेंद्र गायकवाड यांच्याशी की काय वाद होते आणि ते आता पुढचं आपण क- कसं करणार आहेत.
मग कुस्ती चालू झाली माझी पृथ्वीराज मोहोळची आणि कुस्तीला आमच्या तीन मिनिटं विश्लेषण झाले.
जी. हं.
गुणसरांनी तीन मिनिटं विश्लेषण केले, नंतर त्यांनी विश्लेषण करायचं बंद केले. एक प्लस पॉईंट झाला आणि शेवटचे म्हणजे पहिल्याच हाफमध्ये माझा कास्टम पूर्णपणे फाडला गेला. आणि संदीप बापू मंडळ म्हणतात की यू डब्ल्यू डब्ल्यू नुसार की कास्टम फाडल्यास पॉईंट दिला जातो असं तसं. पण पहिल्यांदा मला वॉर्निंग दिली की बाबा तस तरी पण मी तशीच गोष्टी करत बाबा की पडद्याला गालबोट लागू नये आपल्यामुळे ही असं होणे, म्हणून मी तरी पण तशी दुसरी कुस्ती केली, म्हणजे कुस्ती चालू ठेवली तशी. आणि परत मग मी बा जो अटॅक मारताना त्यानं परत माझा कास्टूम धरला, मला फाडलं, मला बाहेर ढकललं गेलं. मग मी संदीप बाबा बंडवे यांना दाच मागितली की कास्टूम दुसऱ्या वेळेस पकडलाय, तर त्यांनी माझी ही म्हणजे आक्षेप घेतलाच नाही आणि मी कुस्ती सोडून बाहेर आलो त्या टायमाला.
घेतलं.
आणि मग ऍक्टिव्हिटी पिरियड माझ्यावर चालू केलं की आम्ही दोघं जण पण स्टँडिंग पोझिशन मध्येच होतो आणि दोघं पण ऍक्टिव्ह नव्हतो. आणि तरी पण माझ्या मला डायरेक्ट त्यांनी ऍक्टिव्हिटी म्हणजे न समज देता डायरेक्ट स्क्रीनवर चालू केला ऍक्टिव्हिटी पिरियड. त्यामुळं आणि त्यामुळे मी बघतोय तर काय तर तीस सेकंद राहिलेत आणि शेवटचे सोळा सेकंद राहिले डायरेक्ट त्यांनी ऍक्टिव्हिटी पिरियड बारा सेकंदाचा झाला. त्यामुळे मी कुस्ती सोडून बाहेर आलो.
तुम्ही कुस्ती सोडूनच देण्याचा निर्णय घेतलाय, त्याच्यावर काय म्हणणार?
कुस्ती सोडून दे कुस्ती सोडून देणार नाही मी, कुस्तीला खेळणारच आहे.
नाही, नाही खेळणार आहे, पण ह्या हे हे सगळ्या वादात तुम्ही कोर्टात जाणार आहे.
हो हो, कोर्टात जाणार आहे. आम्हाला माझ्यावर अन्याय झालेला आहे ती मी त्यावर दाद मागणार आहे आणि पुढची प्रोसेस मी सुरू करणार.
पण ही जी बंदी आणलेली आहे ह्या वर्षात, आता हे जे दोन वर्ष म्हणतात हे, ह्याच्यात कसं काय बघताय तुम्ही तुमचं?
बंदी टाकण्यात मी कुठल्या पंचाला शिवीगाळ केली नाही. तुम्ही मला कुठल्या व्हिडिओमध्ये दावा कुठल्या पण मी फक्त दाब विचार गेलो ते पण संदीप बाप्पा बंडवे यांना, आणि त्यांनी पण माझ्यावर लाठीचार्ज करून मला बाहेर ढकलून दिलेलं आहे.
अ, कोर्टाची लढाई लढणार आणि ते तुम अ, पुढचं कसं बघताय तुम्ही?
हो, कोर्टात आम्ही मला न्याय मिळाला पाहिजे.
पंचांचा निर्णय तो क- काय कसा ते काय क- कशामुळे ते ने- हे असं हे सगळं हे केलेलं आहे?
सरळ सरळ अन्याय करते आता. शिवराज राक्षेवर केला पहिल्यांदा, परत आम्ही काकापूर तालमीत आहे म्हणून आमच्यावर अन्याय चालू आहे, दुसरं काय नाही.
काका पवारांच्या तालमीत तुम्ही आहात, तुम्हाला काय वाटतंय, राजकारण होत आहे?
हो, राजकारण म्हणजे सरळ सरळ राजकारण म्हणजे ह्या तालमीतला कोण महाराष्ट्र केसरी होणे, उपमहाराष्ट्र केसरी होणे, पैलवान मोहर जाणे असं चालू आहे.
काका पवार पवारांच्या तालमीत आहे म्हणून राजकारण होत आहे, कारण की काका पवार नेहमी अ, पैलवानांची, मल्लांची साईड घेतात, असं काही काहीचं मत म- पैलवान महेंद्र गायकवाड यांनी मांडलेलं आहे. अ, मी आपला आवाजसाठी, आपला आवाज न्यूजसाठी शेख झोहेब, पुणे.